ही सावित्रीमाईंची ही कुंकू आहे. ह्या सावित्री, आम्हाला तुमच्या श्रद्धेला विरोध नाही, श्रद्धेला विरोधही आम्ही तुमच्या करत नाही, पण आपलं प्रेमही आपल्या जोडीदारावर असलंच पाहिजे, हे प्रतीकच ते आहे. पण ही जी वास्तू आहे, सावित्रीमाईंनी तुमच्या आमच्यासाठी जो संघर्ष केला, तुम्ही आम्ही ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर यावं, शिक्षण घ्यावं म्हणून सावित्रीमाईंनी खूप झेललेलं आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंनी झेललं आहे आणि त्या ह्या भूमीतूनच त्यांनी सुरुवात केली आणि त्या भूमीला आज आपण आदर केला पाहिजे. आणि सावित्री, ह्याही सावित्रींना आपण आदरच केला पाहिजे, पण ह्याही सावित्रीबाईंचा आपण आदर केला पाहिजे. तर आपली एवढीच विनंती आहे की ह्या वास्तूत ही पूजा होऊ दे, आपण दुसरीकडे कुठेही पूजा करू शकतो.
आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी एक पुण्यामध्ये अभूतपूर्व असा गोंधळ पाहायला मिळाला. महात्मा फुले यांचा जो महात्मा फुले वाडा आहे, ज्याला समताभूमी म्हणून देखील ओळखलं जातं, ज्या वाड्यातून समतेची, परिवर्तनाची आणि एक वैचारिक क्रांतीची पेरणी ज्या वाड्यातून झाली, अशा वाड्याच्या ठिकाणी असणाऱ्या वडाची पूजा करण्यासाठी गेलेल्या काही महिलांना त्या ठिकाणी असणाऱ्या बाबा सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव शिवाय त्यांचे सहकारी जे होते तर त्यांच्याकडनं काही पत्रकं वाटण्यात आली आणि त्यांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्या ठिकाणची काहीसा त्यानंतर गोंधळ पाहायला मिळाला आणि हिंदुत्ववादी संघटना, भाजप भाजपचे काही पदाधिकारी हे त्या ठिकाणी गेले आणि त्यानंतर जे काही घडलं ते आपण स्वतः त्यांच्याकडूनच ऐकून घेणार जाणून घेणार आहोत. सर, नेमकं काय झालं सकाळी?
आज वटसावित्री म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या कुंकू अबाधित राहावं, पुढच्या जन्म सात जन्मी मला हाच नवरा मिळावा म्हणून आज वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. परंतु पुरातन वास्तू असलेलं आपलं महात्मा फुलेंचा जो वाडा आहे तिथं पारंपरिक वर्षानुवर्षे गेली कित्येक वर्ष वाड्याच्या झाडाला त्या हिंदू महिला भगिनी पूजन करतात. डॉक्टर बाबा आढावांना माझा एक प्रश्न आहे की क्रिसमस ट्रीला तुम्ही विरोध करत नाहीत का? दोन दिवसापूर्वी बकरीद झाली, बकरीदच्या नावाखाली गायींच्या म्हशींच्या कत्तली झाल्या, तेव्हा तुम्ही विरोध केला नाही का? फक्त हिंदू सण आले, हिंदू सणांवरच तुम्ही का बहिष्कार टाकता आणि हिंदू सणांवर तुमचा एवढा अतिरेक का? आज जर एक गोष्ट आहे महत्त्वाची, या हिंदू धर्माच्या आपल्या भगिनींच्या भावना दुखावल्या गेल्या नाहीत का? आज स्वतःच्या औषधाचं, स्वतःच्या म्हणतो ना की कुंकवाचं प्रतीक असलेलं हिंदू धर्मातल्या प्रत्येक स्त्रीचा म्हणजे आज वटपौर्णिमेचा सण, आणि याच दिवशी यांनी वेगळ्या मार्गाने कुठल्या प्रकारचं हे करायचं आहे. आज झाडांचं आपण पूजन करतो, क्रिसमस ट्रीला तुम्ही बघा झाडांच्या कत्तली होतात, तिथं आठ दिवस झाडांवर दिवे लावले जातात, झाडांना करंट दिले जातात, झाडांच्या कत्तली होतात, तिथं फटाकडे उडवतात, तिथं नाही यांना त्रास होत का? तेव्हा यांना कुठल्या प्रकारचं त्यांचं काय असेल प्रबोधन म्हणा किंवा काय म्हणा, हे करायची गरज भासली नाही का? आणि जिथून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली, जिथं पारंपरिक अस्मितेची जाणीव आहे, जिथं हिंदू धर्माच्या भावना आहेत, अशा ठिकाणी वेगळा स्टंट करणं बाबा आढावांना आता तब्येतीच्या मानाने थांबवावं. बाबा आढावांची तब्येत ज्या निसर्गाने, ज्या वृक्षांच्या सानिध्यामुळे आज राहते, त्यांच्या ज्या ह्याच्यात राहते, बाबा आढावांनी आता तब्येतीमुळे जरा थोडंसं थांबावं. उगाच काही स्टंटबाजी ह्या वयात करण्यात अर्थ नाही.
सकाळी काय झालं पण तुम्ही त्यावेळेला गेलात, तुम्हाला हा विषय नेमका कसा समजला आणि नेमकं सकाळी काय झालं ते?
आता काही लोकं होती की त्यांनी ब बाबा आढावांच्या समर्थनार्थ तिथं गेले आणि आम्हाला जेव्हा हा मुद्दा कळला की ते लोकं जी गेली आहेत त्यांना आपल्या भगिनींना मज्जाव केला जातो आहे.
हम्म.
हिंदू धर्मात अधिकार आहे वडाचं पूजन करणं, त्या अधिकारापासून त्यांना मज्जाव केला जातो, त्यांना थांबवलं जातं आहे.
हम्म. हम्म.
आता प्रत्येक हिंदूला आज भावना आहेत धर्माबद्दल, हिंदू प्रति हिंदू धर्माबद्दल आपली जागरूकता आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला तिथं कळल्यामुळं आम्ही ते ते जे महिला भगिनींना थांबवत होते वडाची झाडं पूजा करण्यापासून, आम्ही तिथे थांबवलं आणि भगिनींना स्पष्ट सांगितलं, तुम्ही बिनधास्तपणे, ही आपली परंपरा आहे, ही आपली हिंदू धर्माची एक जाणीव आहे, तुम्ही वड पूजा.
हम्म. पण पुरातत्व विभागाच्या अंतर्गत जे वास्तू येतात किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या वास्तू आहेत तर त्या ठिकाणी पूजा किंवा कर्मकांड करायला विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे कर्मकांड नाही आहे, ह्या भावना आहेत, ह्या हिंदू धर्माच्या भावना आहेत.
हम्म.
कर्मकांड ही गोष्ट वेगळी आहे, कर्मकांडांचं हिंदुत्व नाही, हे अस्तित्वाचं हिंदुत्व आहे.
हम्म. हम्म.
स्वतः सावित्रीबाई फुलेंनी त्या वटा त्या वडाची पूजा केलेली आहे. आज त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, हो, स्वतः सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी पूजा केलेली आहे.
स्वतः सावित्रीबाईंनी पूजा केली.
आज तिथल्या नागरिकांना विचारा, वर्षानुवर्षे तिथं जे अस्तित्वात आहे त्या लोकांना माहिती आहे. तिथं हौद होता अगोदर, तिथं लोकं जायची, तिथं लोकं त्या हौदावर तिथं थांबायची, तो हौद बुजवला, त्या हौद बुजवून आज त्या ठिकाणी सगळा परिसर स्वच्छ करण्यात आला.
हम्म.
आणि मुद्दा एक महत्त्वाचा एक असा आहे की त्या ठिकाणी जर समजा कर्मकांड करायला नि निषेध आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे, बाबा आढावांच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये आंदोलन करा, निदर्शन करायला कशी काय परवानगी मिळाली?
हम्म.
हा पण तर एक प्रश्न आहे. पुरातन वास्तूमध्ये त्यांना कसं काय मिळाले, त्यांना परवानगी दिली कोणी?
हम्म.
स्थानिक
म्हणजे हा विषय झाला कोणाचा, म्हणजे स्थानिक कुठल्या तरी नेत्याचं पाठबळ असल्याशिवाय तर हे गोष्ट होत नाही.
हम्म.
हा आमचा मुद्दा होता आणि याच्यावरूनच आम्ही या सगळ्या गोष्टी भविष्यात ज्या काय आहे त्याचा उलगडा करणार आहोत.
हम्म.
आणि आमचं एक प्युअर आणि प पवित्र असं म्हणणं आहे, हिंदू धर्माच्या भावना कोणी दुखवू नयेत.
हम्म.
हिंदू धर्माच्या भावना दुखवण्याचा कोणाला अधिकार नाही.
हम्म.
जो ज्यांचा हक्क आहे, जो ज्यांचा अधिकार आहे तो त्यांना मिळालाच पाहिजे. संविधानाची खोटी प्रसिद्धी घेऊन की संविधानाच्या आड स्वतःचं काहीतरी खोटे मनसुबे घेऊन दोन समाजात तेढ निर्माण करणे आणि स्वतःला काही प्रसिद्धी मिळवणे हे आता या लोकांनी सगळ्यांनी थांबावं अशी आमची एक विनंती आहे.
हम्म. जर तुम्ही आता सावित्रीबाईंनी पूजा केल्याचं सांगितलं, त्याला काय संदर्भ वगैरे आहेत का काय?
आहेत ना, कित्येक संदर्भ आहेत. जर जुन्या काळी जर पाहून गेले तुम्ही, तिथे काही विचारलं, सावित्रीबाई पण हिंदू होत्या, त्या हिंदू धर्मच मानत होत्या, त्यांना ही परंपरा हिंदूंचीच होती, हिंदूंच्याच परंपरेतून त्या आल्यात आणि त्याच्यातूनच त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म. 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 बरं, ठीक आहे. भाजपचे नेते नामदेव माळवदे आपल्यासोबत आहेत. आज तुम्ही तिथं गेले होता, नेमकं काय तुम्हाला तिथं पाहायला मिळालं आणि तुमची भूमिका काय आहे नेमकी?
अ, तेच अ, स्थानिक लोक तिथे आज कित्येक गेले स साठ सत्तर वर्ष अजून झाले असतील, तिथे दरवर्षी पूजेला जातात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सावित्री आज जे सावित्री जे वटसावित्रीचं जे पूजन आहे त्याकरता आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं आणि जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा याकरता आपली पूजा करायला जाते
वटसावित्री
हम्म.
आणि त्या पूजाला अडवणूक केली यांनी. आणि ह्यांना परवानगी कुणी दिली होती आत जाऊन? हे गेटवर नव्हते, आत जाऊन बसले होते आणि स्थानिक कुणी नव्हते, पुण्यातलेही नव्हते, पुण्याच्या बाहेरचे कोणतरी मुलं मुली आणि कोणतरी महिला अशा घेऊन ते तिथं बसले आणि हे अडवणूक करत होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना अशा प्रकारे पत्रक वाटून
हम्म.
दिशाभूल समाजामध्ये तेढ
त्याचा समाजामध्ये उगाच तीड निर्माण होईल आणि अशा चांगल्या सणाला त्यांनी गालबोट लावायचं काम केलेलं आहे. त्यांचा विरोध आम्ही करतो.
बरं, आता हे जे पत्रक दाखवताय तुम्ही त्यात ऑब्जेक्शनेबल काय मजकूर आहे वगैरे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
त्यांनी तेच लिहिलं आहे की महिलांनी या ठिकाणी फुलेवाड्यात येऊन कुठल्याही प्रकारचं कर्मकांड करू नये व सावित्री पौर्णिमेला साजरी क करावी नाही ह्या इथे येऊन, असं त्यांचं कर्मकांड नाही आहे.
हम्म.
ती झाडाची पूजा आहे आणि ती फक्त पूजा क केली, तिथं कुठलंही कर्मकांड केलं नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याचा आम्ही निषेध करतो ज्यांनी विरोध केला अशा गोष्टींना.
हम्म.
आणि स्थानिकांनी नाही, हे कुठले तरी बाहेरचे येऊन नक्षलवादी टाईप हे सगळे आहेत, त्यांची पार्श्वभूमी समजून घ्यावी आणि यांना कारवाई करावी.
हम्म.
त्याकरता आम्ही आता पोलिसांना पाठपुरावा करत आहोत.
तर तुम्हाला असं का वाटलं की ते नक्षलवादी आहेत किंवा असं काय, म्हणजे त्यांनी काय चुकीचं काय केलं, म्हणजे असं नक्षलवादी सारखं काय कृत्य केलं?
त्यांनी तेच ना, तिथल्या हे कुठं स्थानिक नाही आहेत, इतक्या साठ सत्तर वर्षात तिथे काही झालं नाही आणि स्थानिक लोकांना जाऊन तिथे
हम्म.
स्टंटबाजी
काहीतरी विरोध करायचा आणि तिथे काहीतरी स्टंटबाजी त्यांनी करून ते थांबवायचा प्रयत्न केला किंवा हे नका, त्यांना काही जनजागृती करायची वगैरे होती दुसरीकडे बाहेर करायची होती, इतक्या
स्टंट स्टंटबाजी करून
हम्म.
वर्षात का नाही केली त्यांनी?
मग हे का केलं जात असेल असं तुम्हाला वाटतं?
काय आहे आता त्यांनाच हे विचारलं पाहिजे.
सामाजिक तेढ
सामाजिक त्यांना
तेढ निर्माण करायची का?
उत्तर सगळे सामाजिक तेढ निर्माण करायची आहे त्यांना आणि बाकीच्या सर्व गोष्टींना विरोध करायचा, हिंदू धर्माच्या कुठल्या किंवा कुठल्या एखाद्या संप्रदाय एखाद्या धर्माला विरोध करायचा असं आम्हाला वाटतं.
हम्म. तुमचं काय म्हणणं, का केलं जात असेल हे?
नाही, ह्या सगळ्यात एक महत्त्वाचा विषय असा आहे की बाबा आढाव जे आहेत त्यांची जुनी पार्श्वभूमी जर बघितली गेली, त्यांची विचारसरणी जर बघितली गेली, ती हिंदू धर्माच्या होणाऱ्या सगळ्या कर्तव्याच्या विरोधातच आहे.
हम्म. हम्म.
हिंदूंच्या विरोधातच ती त्यांची पूर्णपणे जे काय आहे, त्यांनी आता ह्या वयात स्टंटबाजी करू नये.
हम्म.
आज त्यांनी म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की हिंदू धर्माचं हे अस्तित्व आहे हेही त्यांनी मान्य करावं.
हम्म.
ते स्वतः आज काही जरी म्हणतील पण ते हिंदूच आहेत.
हम्म. हम्म.
त्यांनी कुठलंही वेगळं नाव लावत नाहीत, ते हिंदू म्हणूनच जगतात.
हम्म.
हिंदू म्हणूनच समाजाकडून किंवा बाकीच्या काही त्यांचे कामगार असतील, हिंदू जातीच्या आधारावर ते आरक्षण घेतात, त्याचे विविध सेवा योजनांचा लाभ घेतात. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की या सामाजिक तेढ असतील किंवा या भावना एकमेकांच्या दुखवणं असतील हे करू नये.
आज जे कित्येक वर्ष आले ते काय करतायत, ते कुठल्या विचारसरणीचे आहेत, आम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आमचा मुद्दा एक आहे की आम्ही अस्तित्वाच्या हिंदुत्वासाठी भांडतो आणि हे अस्तित्व आहे. वटसावित्रीची पूजा ही वर्षानुवर्षे पारंपरिक चालत आलेली आहे. या वटसावित्रीची तुम्हाला जर कहाणी माहिती असेल ती तुम्हालाही मलाही माहिती आहे, पण त्या त्याच्यात आता आपण नको पडूयात.
नाही नाही पण पण
पण ह्याच्यात मत मुद्दा काय महत्त्वाचा की पारंपरिक जे चालत आले, जे बाबासाहेबांच्या पण घरातल्या पिढीजात लोकांनी केले, मग त्याला आत्ता का विरोध आहे?
हम्म. हम्म.
मग तुम्हाला जर खरंच जर करायचं होतं तर तुम्ही दोन दिवस अगोदर करायचं होतं किंवा चार दिवस अगोदर करायचं होतं.
हम्म.
आज जेव्हा सण जो आला आहे वटसावित्रीचा, याला विरोध का करून नक्की तुम्हाला समाजाला दाखवायचं आहे काय?
त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्हाला जर पूजा करायची आहे तर पर्यायी दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी तुम्ही करू शकता. इथं जे आहे तर ते शासकीय अखत्यारीतली ही वास्तू आहे, पुरातत्व विभागाच्या अंतर्गत असणारी ही वास्तू आहे, असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, मुद्दा काय महत्त्वाचा, तिथं वर्षानुवर्षे चाललेलं आहे.
हम्म.
ते काय काल आणि आज काय दोन वर्षापूर्वी चार पुरुषी चार वर्षापूर्वीचं नाही.
स्थानिक लोक आले,
हम्म.
विकास होत गेला, त्या विकासाच्या नंतर त्याच्या अगोदरपासून तिथं वर्षानुवर्षे कालांतराने पूज पूजलं जाते.
हम्म.
दीडशे वर्ष जुनं झाड आहे, त्याच्या अगोदर पण पलीकडचं वडाचं झाड आहे.
हम्म.
आणि आज जर तुम्ही शहराघरात पाहायला गेला तर वडाची झाडं इतकी वर्ष पुराणी नाहीच आहेत.
हम्म.
का वडाची पूजा करतात हे पण तुम्हाला महत्त्व माहिती आहे. मग त्या ठिकाणी पुरातन असल्यामुळं आणि पारंपरिकरित्या वर्षानुवर्षे म्हणजे आज जी सून करते तिच्या आज सू म्हणजे सासूनी केले, सासूच्या सासूनी केले, सासूच्या असे कित्येक वर्षानुवर्षे परंपरा झाली आणि त्यांचा तो अधिकार आहे, आमचं असं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
आणखी भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती ही आपली संस्कृती आणि पुणे शहर हे संस्कृतीचं आणि विद्येचं माहेरघर आहे.
स्थानिक आहे.
या पुण्यातून जे घडतं त्यातून ते सगळीकडे अख्ख्या भारतभर पिकतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं भारत आपल्या ह्या तिथल्या लोकांची भावना आहे.
हम्म.
आज तिथं जे लोकं राहतात ते कामगार वर्ग आहे, ते भावनेने जे पूजतात आणि ते स्वतःचं नातं टिकवून ठेवण्यासाठी आणि हाच नवरा वर्षानुवर्ष पुढचे सात जन्म मिळावा या भावनेने त्या ह्याच्याने करतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात बाबासाहेबांनी कुठलंही चुकीचं घेऊ नये आणि समाजामध्ये तेढ पसरू नये, हाच आमचा एक त्यांना हे असेल.
तर आपण पाहिलं की हिंदुत्ववादी संघटना जी पतित पावन संघटना आहे त्याचे पदाधिकारी आहेत, भाजपच्या ओबीसी सेलचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्यांचं आपण म्हणणं जाणून घेतलेलं आहे. आता जे प्रबोधनाचं काम त्या ठिकाणी करत होते आपण त्यांच्यातल्या काही विद्यार्थ्यांशी आपण किंवा जे तिथं प्रतिनिधी होते त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात.
नमस्कार, मी राजवैभव शोभा रामचंद्र कोल्हापूरवरून आहे. संविधान संवाद समिती नावाचं संघटन आम्ही चालवतो. आज आम्ही समताभूमीमध्ये सकाळी पोहोचलो होतो. आज वर्ष परंपरेनं परम हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. ज्या वटपौर्णिमा साजऱ्या करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या श्रद्धेबद्दल आम्हाला आदर आहे आणि त्यां ते त्यांचं धार्मिक स्वातंत्र्य आहे, त्यांनी जरूर करावं. आमचा मुद्दा इतका आहे, तिथं पोचलेल्या ज्या महिला होत्या त्यांच्या हातामध्ये आम्ही एक पत्रक देत होतो. त्या पत्रकामध्ये असा आशय होता की सावित्रीमाईंनी आम्हाला हे सगळं उभं करून दिलं आहे, महिलांच्या महिलांची प्रगती सावित्रीमाईमुळे होते आणि एक राष्ट्रीय स्मारक असणार आहे, स्मारक असलेल्या फुलेवाडा जो आहे त्या फुलेवाड्यामध्ये ती ज्या जेवढी संबंध जागा आहे ती सरकारच्या देखरेखीखाली आहे, सरकारी वास्तू आहे. या वास्तूमध्ये कोणत्याही स्वरूपाचे विधी केले जाऊ नयेत, कुठल्याही स्वरूपातले धार्मिक कार्यकृत्य केली जाऊ नयेत, असा भारताच्या संविधानाच्या आर्टिकल पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये नमूद केलेला आहे. त्यानुसार तिथं अशा कोणत्याही कृती करण्याला खरं तर विरोध पोलिसांनी करायला पाहिजे होता, व्यव इथल्या पी एम सीनं करायला पाहिजे होता, पुरातत्व खात्यानं करायला पाहिजे होता, पण तो झालेला नाही. आणि आम्ही त्या येणाऱ्या महिलांना विनंती करत होतो की तुम्ही इथं नका करू, ही वास्तू सोडून त्याच्याजवळ असणाऱ्या कुठल्याही, म्हणजे आम्ही एक कुंडीसुद्धा आणून ठेवली होती तिथे, जिथं वडाच्या झाडाची, की तिथं तुम्ही करू शकताय. यामध्ये काही महिलांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. ते पत्रक वाचून आम्ही आम्हाला आमच्यासोबत संवादही न करता डायरेक्टली त्या काही महिलांनी तिथून बाजूला गेल्या आणि तिथं पूजा केली नाही. पण काही लोक, काही वेगवेगळ्या संघटनांचे लोक तिथं येऊन नंतर गोंधळ करायला लागले, आम्ही इथं पूजा करणारच असं म्हणायला लागले आणि या सगळ्यामध्ये पोलिसांची बघ्याची भूमिका होती. खरं तर पोलिसांचा विरोध हा या ठिकाणची वास्तूचं जपणूक करण्यासाठी म्हणून असायला पाहिजे होता. त्यांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे की भारतीय संविधानाचं संरक्षण करणं, त्यातल्या असलेल्या नियमांना बा बांधील राहून आपली कृती करणं. पण बऱ्याच पहिल्या वेळेला पोलिसांनी मला बाहेर जाण्यासाठी ही दबाव आणला, पण मी तिथून हललो नाही. पण एका वे एक दोन वेळेला असं केलं की पोलिसांनीच लोकांना पूजा करण्यासाठी या असं म्हणून आमंत्रित केल्यासारखं होतं. मुद्दा हा आहे, या सम सगळ्या महिलांच्या धार्मिक श्रद्धेबद्दल आम्हाला सुद्धा आदर आहे आणि त्यांच्या धार्मिक श्रद्धांचं जपणूक व्हावी हे भारताच्या संविधानाप्रमाणेच आर्टिकल एकोणीस एक पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये ज्यामध्ये नमूद केलेला आहे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, त्यामधलाच मुद्दा आहे. पण ते कुठं करावं यासाठी मात्र काही नियम आहेत. शासकीय कार्यालयामध्ये, शासकीय ठिकाणी असे कोणतेही विधी होऊ नयेत असं संविधान म्हणत असताना आपण तो गुन्हा करावा का याबाबत प्रश्नचिन्ह आहे.